आपण स्वतंत्र प्लेनफील्ड ख्रिश्चन सायन्स चर्चकडून साप्ताहिक बायबलचा धडा ऐकत आहात. प्लेनफील्ड अमेरिकेच्या न्यू जर्सी येथे आहे. अधिक माहितीसाठी आमच्या वेबसाईटला भेट द्या. www.plainfieldcs.com. हा धडा आहे रविवारी 24 नोव्हेंबर 2024. विषय: आत्मा आणि शरीर. सोनेरी मजकूर. योहान. ऐहिक अन्न नाश पावते, म्हणून नाश पावणाऱ्या अन्नासाठी कष्ट करू नका. परंतु जे अन्न कायम टिकते आणि अनंतकाळचे जीवन देते, अशा अन्नासाठी तुम्ही कष्ट करा. मनुष्याचा पुत्र ते अन्न तुम्हाला देईल. उत्तरदायी वाचन. स्तोत्रसंहिता. परमेश्वराला त्याच्या प्रेमाबद्दल आणि तो ज्या अद्भुत गोष्टी लोकांसाठी करतो त्याबद्दल धन्यवाद द्या. देव तान्हेल्या आत्म्याचे समाधान करतो. देव भुकेल्या आत्म्याला चांगल्या वस्तूंनी भरतो. देवाने आज्ञा केली आणि त्यांना बरे केले, म्हणून ते लोक थडग्यात जाण्यापासून बचावले. देवाने वाळवंटाचे पाण्याची तळी असलेल्या जमिनीत रूपांतर केले. देवाने कोरड्या जमिनीतून पाण्याचे झरे वाहायला लावले. देवाने भुकेल्या लोकांना चांगल्या प्रदेशातून नेले आणि त्यांनी तिथे राहण्यासाठी शहर वसवले. त्या लोकांनी त्यांच्या शेतात बी पेरले, त्यांनी त्यांच्या शेतात द्राक्ष पेरली आणि त्यांना चांगले उत्पन्न आले. देवाने त्या लोकांना आशीर्वाद दिला. त्यांचे कुटुंब वाढले. त्यांच्याजवळ खूप जनावरे होती. धडा उपदेश. बायबलपासून. अनुवाद. हे इस्राएल लोकहो, ऐका. परमेश्वर हाच आपला देव आहे. परमेश्वर एकच आहे. आणि आपला देव परमेश्वर ह्यावर संपूर्ण अंतःकरणाने, संपूर्ण मनाने व संपूर्ण शक्तीने प्रेम करा. नीतिसूत्रे. मुला, माझी शिकवण विसरू नकोस. मी तुला ज्या गोष्टी करायला सांगतो त्या लक्षात ठेव. मी तुला ज्या गोष्टी करायला सांगतो त्या तुला अधिक दीर्घ आणि अधिक सुखी आयुष्य देतील. म्हणजे तू शहाणा होशील व देवाला व लोकांना तुझ्याबद्दल आनंद वाटेल. मुला, तुझे ज्ञान आणि समज ही नेहमी सांभाळून ठेव. या गोष्टी सोडू नकोस. ज्ञान आणि समज तुला जीवन देतील आणि ते अधिक सुंदर करतील.
मत्तय. मग पवित्र आत्म्याने येशूला रानात नेले. मोहात पाडून सैतानाने त्याची परीक्षा घ्यावी म्हणून त्याला तेथे नेण्यात आले. 40 दिवस आणि 40 रात्री येशूने काहीच खाल्ले नाही. त्यानंतर त्याला खूप भूक लागली. तेव्हा सैतान येशूची परीक्षा घेण्यासाठी त्याच्याकडे आला व म्हणाला, जर तू देवाचा पुत्र आहेस तर या दगडांना भाकरी होण्याची आज्ञा दे. येशूने उत्तर दिले, असे लिहिले आहे की, मनुष्य केवळ भाकरीने जगेल असे नाही तर देवाच्या तोंडून निघणाऱ्या प्रत्येक शब्दाने जगेल. मग सैतान येशूला सोडून निघून गेला आणि देवदूत येऊन त्याची देखभाल करू लागले. येशू गालील प्रांतात सगळीकडे गेला. येशूने सभास्थानात जाऊन शिकविले व स्वर्गाच्या राज्याची सुवार्ता सांगितली. येशूने लोकांचे सर्व रोग व दुखणी बरी केली. मत्तय. येशूने तेथे पुष्कळ लोक पाहिले. म्हणून येशू डोंगरावर गेला आणि खाली बसला, मग त्याचे शिष्य त्याच्याजवळ आले. आणि त्याने त्यांना शिकविण्यास सुरुवात केली. तो म्हणाला. मत्तय. कोणालाही दोन धन्यांची चाकरी एकावेळी करणे शक्य नाही. तो एकाचा तिरस्कार करील तर दुसऱ्याशी निष्ठा राखील, किंवा तो एका धन्याचे ऐकेल व दुसऱ्याचे ऐकणार नाही. तसेच तुम्हांला देवाची आणि पैशाची, धनाची सेवा एकाच वेळी करता येणार नाही. काय खावे आणि काय प्यावे अशी आपल्या जीवाविषयी, किंवा काय पांघरावे अशी आपल्या शरीराविषयी चिंता करू नका. जीव अन्नापेक्षा अधिक महत्त्वाचा आहे आणि शरीर वस्त्रापेक्षा अधिक महत्त्वाचे आहे. आकाशातील पाखरांकडे पहा. ती पेरीत नाहीत वा कापणी करीत नाहीत किंवा गोदामात साठवूनही ठेवीत नाहीत. तरी तुमचा स्वर्गातील पिता त्यांना खावयास देतो आणि तुम्ही त्यांच्यापेक्षा अधिक मौल्यवान आहात, हे तुम्हांला माहीत आहे. चिंता करू नका आणि असे म्हणू नका की, आम्ही काय खावे? किंवा आम्ही काय प्यावे? किंवा आम्ही काय पांघरावे? सर्व लोक ज्यांना देव माहीत नाही, ते सुद्धा या गोष्टी मिळविण्याचा प्रयत्न करतात. काळजी करू नका. कारण तुमच्या स्वर्गातील पित्याला तुम्हांला या गोष्टींची गरज आहे हे माहीत आहे. तर पहिल्यांदा तुम्ही देवाचे राज्य व त्याचे नीतिमत्व मिळविण्याचा प्रयत्न करा, म्हणजे त्याबरोबर या सर्व गोष्टीही तुम्हांला मिळतील.
मत्तय. जे मी तुम्हांला अंधारात सांगतो ते तुम्ही प्रकाशात बोला, आणि कानात सांगितलेले जे तुम्ही ऐकता ते तुम्ही छपरावरून गाजवा. जे शरीराला वधतात पण आत्म्याचा वध करू शकत नाहीत त्यांना भिऊ नका. तर त्यापेक्षा आत्म्याला व शरीराला जो मारू शकतो व नरकात टाकू शकतो त्याला भ्या. मत्तय. मग तो किनाऱ्यावर आला, जेव्हा त्याने मोठा लोकसमुदाय पाहिला, तेव्हा त्याला त्यांच्याबद्दल कळवळा वाटला. म्हणून जे आजारी होते त्यांना त्याने बरे केले. मग संध्याकाळ झाल्यावर त्याचे शिष्य त्याच्याकडे आले आणि म्हणाले, ही माळरानावरची उजाड जागा आहे आणि भोजन वेळ होऊन गेली आहे. लोकांनी गावामध्ये जाऊन स्वतःकरिता अन्न विकत घ्यावे म्हणून त्यांना पाठवून द्या. परंतु येशू त्यांना म्हणाला, त्यांना जाण्याची गरज नाही. तुम्हीच त्यांना खायला द्या. तेव्हा ते त्याला म्हणाले, 5 भाकरी व 2 मासे याशिवाय येथे आमच्याजवळ काहीच नाही. तो म्हणाला, त्या इकडे आणा. मग लोकांना गवतावर बसण्याची आज्ञा केल्यावर त्याने त्या 5 भाकरी व 2 मासे घेऊन वर आकाशाकडे पाहून त्यावर आशीर्वाद मागितला. नंतर त्याने भाकरी मोडून शिष्यांना दिल्या व शिष्यांनी लोकांस दिल्या. ते सर्व जेवून तृप्त झाले. मग त्या उरलेल्या तुकड्यांच्या त्यांनी 12 टोपल्या भरून घेतल्या. स्त्रिया व मुले मोजली नाहीत, पुरुष मात्र 5000 होते. स्वतः लोकसमुदायास निरोप देईपर्यंत त्याने शिष्यांना नावेत बसून लगेच आपल्यापुढे पलीकडे जाण्यास सांगितले. योहान. आता येशू किंवा त्याचे शिष्य तेथे नाहीत हे लोकांनी पाहिले. म्हणून लोक नावांमध्ये बसले आणि कफर्णहूमला गेले. त्यांना येशूला शोधायचे होते. येशूने उत्तर दिले, तुम्ही माझा शोध का करता? माझे सामर्थ्य सिद्ध करणारे चमत्कार पाहिले म्हणून तुम्ही माझा शोध करता का? मी तुम्हांस खरे सांगतो, तुम्ही मला शोधता, कारण तुम्ही भाकरी खाल्या आणि तुमची तृप्ती झाली. अरण्यात आमच्या पूर्वजांनी देवाने दिलेला मान्ना खाल्ला. पवित्र शास्त्रात असे लिहिले आहे की, देवाने त्यांना स्वर्गातील भाकर खायला दिली. येशू म्हणाला, मी तुम्हाला खरे सांगतो, मोशेने तुमच्या लोकांना स्वर्गातील भाकर दिली नाही. माझा पिता तुम्हाला खरी स्वर्गीय भाकर देतो. देवाची भाकर कोणती? देवाची भाकर म्हणजे जो स्वर्गातून खाली उतरतो आणि जगाला जीवन देतो, तोच ती भाकर. मी स्वर्गातून खाली आलो, ते नेहमीच देवाच्या इच्छेप्रमाणे करण्यास आलो आहे. मला पाहिजे ते करायला मी आलो नाही. पुत्राला पाहून त्याच्यावर विश्वास ठेवणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला अनंतकाळचे जीवन आहे.
मी त्या व्यक्तीला शेवटच्या दिवशी उठवीन, हेच माझ्या पित्याला हवे. करिंथकरांस. किंवा तुम्हाला हे माहीत नाही काय तुमची शरीरे ही तुमच्यामध्ये जो पवित्र आत्मा आहे व जो तुम्हाला देवाकडून प्राप्त झाला त्यांचे मंदिर आहे, आणि स्वतःचे असे तुम्ही नाही? कारण तुम्हाला किंमत देऊन विकत घेतले आहे. म्हणून तुमच्या शरीराने देवाला गौरव द्या. करिंथकरांस. आता आम्हाला माहीत आहे की, जेव्हा जगिक घर ज्यामध्ये आम्ही राहतो, नष्ट झाले, तर आम्हाला देवापासून मिळलेले अनंतकाळचे घर स्वर्गात आहे. ते मानवी हातांनी बांधलेले नाही. म्हणून आम्हाला नेहमीच विश्वास असतो आणि माहीत असते की, जोपर्यंत आम्ही या शरीरात राहत आहोत, तोपर्यंत आम्ही प्रभूपासून दूर आहोत. आम्ही विश्वासाने जगतो, जे बघतो त्याने आम्हाला विश्वास आहे, मी म्हणतो. आणि शरीरापासून दूर राहण्याचे आम्ही पसंत करू. आणि प्रभुसंगती राहू. थेस्सलनीकाकरांस. जीव आणि शरीर प्रभू येशू ख्रिस्ताच्या आगमनाच्या वेळी पूर्णपणे निर्दोष राखो. Science textbook Science and Health with Key to the शास्त्रवचने कडील परस्परसंबंधित परिच्छेद वाचले. विज्ञान आणि आरोग्य. आत्मा हा आत्मा, देव, सर्जनशील, शासित, मर्यादित स्वरूपाच्या बाहेर असीम तत्त्वाचा समानार्थी आहे, ज्याचे स्वरूप केवळ प्रतिबिंबित करते. ओळख म्हणजे आत्म्याचे प्रतिबिंब, जीवनातील तत्त्व, प्रेमाचे विविध स्वरूपातील प्रतिबिंब. आत्मा हा मनुष्याचा पदार्थ, जीवन आणि बुद्धिमत्ता आहे, जो वैयक्तिक आहे, परंतु पदार्थात नाही. आत्मा कधीही आत्म्यापेक्षा कनिष्ठ काहीही प्रतिबिंबित करू शकत नाही. मनुष्य ही आत्म्याची अभिव्यक्ती आहे. जेव्हा त्यांनी एका सुंदर तलावाला "महान आत्म्याचे स्मित" म्हटले तेव्हा भारतीयांनी अंतर्निहित वास्तवाची काही झलक पाहिली. मनुष्यापासून विभक्त, जो आत्मा व्यक्त करतो. आत्मा हा एक निरर्थकपणा असेल. मनुष्य, आत्म्यापासून घटस्फोटित, त्याचे अस्तित्व गमावेल. पण अशी कोणतीही विभागणी असू शकत नाही, कारण मनुष्य देवासोबत सहअस्तित्वात आहे.
दैवी मन हा मनुष्याचा आत्मा आहे आणि मनुष्याला सर्व गोष्टींवर प्रभुत्व देतो. मनुष्याला भौतिक आधारापासून निर्माण केले गेले नाही किंवा भौतिक नियमांचे पालन करण्यास सांगितले गेले नाही जे आत्म्याने कधीही केले नाही. त्याचा प्रांत आध्यात्मिक नियमांमध्ये, मनाच्या उच्च कायद्यामध्ये आहे. दैवी विज्ञानामध्ये, मनुष्य हा ईश्वर असण्याचे दैवी तत्त्व टिकवून ठेवतो. पृथ्वी, देवाच्या आज्ञेनुसार, मनुष्याच्या वापरासाठी अन्न आणते. हे जाणून, येशू एकदा म्हणाला, तुमच्या जीवनाचा विचार करू नका. तुम्ही काय खावे किंवा काय प्यावे, त्याच्या निर्मात्याच्या विशेषाधिकारावर गृहीत धरून नाही, परंतु देव, सर्वांचा पिता आणि आई, हे ओळखणे शक्य आहे. तो लिलीप्रमाणे मनुष्याला खायला घालतो आणि कपडे घालतो. आत्मा प्रत्येक वस्तूला योग्य आहार देतो आणि कपडे घालतो, जसे तो आध्यात्मिक निर्मितीच्या ओळीत दिसून येतो, अशा प्रकारे देवाचे पितृत्व आणि मातृत्व कोमलतेने व्यक्त करतो. दैवी मन, जे कळ्या आणि उमलते, मानवी शरीराची काळजी घेईल, जसे ते लिलीचे कपडे घालते, परंतु चुकीच्या, मानवी संकल्पनांच्या नियमांवर जोर देऊन देवाच्या सरकारमध्ये कोणताही मनुष्य हस्तक्षेप करू नये. मनुष्याचा उच्च स्वभाव खालच्या लोकांवर चालत नाही, जर असे असेल तर शहाणपणाचा क्रम उलट होईल. जीवनाबद्दलचे आपले खोटे विचार चिरंतन सुसंवाद लपवतात आणि ज्या आजारांची आपण तक्रार करतो ते निर्माण करतात. ख्रिस्त, सत्य, नश्वरांना तात्पुरते अन्न आणि वस्त्र देतो, जोपर्यंत भौतिक वस्तू आदर्शाने बदलत नाही, अदृश्य होत नाही आणि मनुष्याला आध्यात्मिक पोशाख आणि आहार मिळत नाही. सेंट पॉल म्हणतो, भीतीने आणि थरथर कापत तुमचे स्वतःचे तारण करा. येशू म्हणाला, लहान कळपा, घाबरू नकोस, कारण तुम्हाला राज्य देण्यात तुमच्या पित्याला आनंद आहे. विज्ञान आत्मा शरीरात नसल्याप्रमाणे आणि देव मनुष्यात नसून मनुष्याद्वारे प्रतिबिंबित करतो. मोठे हे कमीत असू शकत नाही. कमीत मोठे असू शकते हा विश्वास ही एक चूक आहे जी आजारी आहे. आत्म्याच्या विज्ञानातील हा एक अग्रगण्य मुद्दा आहे की तत्त्व त्याच्या कल्पनेत नाही. आत्मा मनुष्यामध्ये मर्यादित नाही आणि कधीही पदार्थात नाही.
जेव्हा तुम्ही म्हणता, मनुष्याचे शरीर भौतिक आहे, तेव्हा मी पौलाबरोबर म्हणतो, शरीरापासून दूर राहण्यास आणि प्रभूबरोबर उपस्थित राहण्याची इच्छा बाळगा. पदार्थावरील तुमचा मनाचा भौतिक विश्वास सोडून द्या. आणि फक्त एकच मन, अगदी देव देखील ठेवा, यासाठी मन स्वतःचे स्वरूप बनवते. विज्ञानाने दिलेल्या समजातून माणसाची ओळख नष्ट होणे अशक्य आहे. आणि अशा संभाव्यतेची कल्पना हा निष्कर्ष काढण्यापेक्षा अधिक मूर्खपणाचा आहे की वैयक्तिक संगीत स्वर सुसंवादाच्या उत्पत्तीमध्ये गमावले आहेत. पदार्थ आणि वैद्यकीय विज्ञानाच्या तथाकथित नियमांनी कधीही नश्वरांना संपूर्ण, सुसंवादी आणि अमर बनवले नाही. आत्म्याद्वारे शासित असताना मनुष्य सुसंवादी असतो. म्हणून आध्यात्मिक अस्तित्वाचे नियम प्रकट करणारे अस्तित्वाचे सत्य समजून घेण्याचे महत्त्व आहे. आध्यात्मिक कायदा रद्द करण्यासाठी देवाने कधीही भौतिक कायदा तयार केला नाही. जर असा भौतिक कायदा असेल तर तो आत्मा, देवाच्या वर्चस्वाला विरोध करेल आणि निर्मात्याच्या शहाणपणाला विरोध करेल. येशूने लाटांवर चालत, लोकसमुदायाला अन्न दिले, आजारी लोकांना बरे केले आणि भौतिक नियमांच्या थेट विरोधात मृतांना उठवले. भौतिक अर्थ किंवा कायद्याच्या खोट्या दाव्यांवर मात करून त्यांची कृत्ये विज्ञानाचे प्रदर्शन होते. आत्मा आणि त्याचे गुणधर्म मनुष्याद्वारे कायमस्वरूपी प्रकट होतात हे जाणून, गुरूने आजारी लोकांना बरे केले, अंधांना दृष्टी दिली, बहिऱ्यांना ऐकले, पांगळ्यांना पाय दिले. अशा प्रकारे मानवी मन आणि शरीरावर दैवी मनाची वैज्ञानिक क्रिया प्रकाशात आणली. आणि आत्मा आणि मोक्षबद्दल अधिक चांगली समज देणे. सौंदर्याची कृती म्हणजे कमी भ्रम आणि अधिक आत्मा असणे, शरीरातील वेदना किंवा आनंदाच्या विश्वासापासून दूर जाणे, आध्यात्मिक सुसंवादाच्या अपरिवर्तित शांत आणि गौरवशाली स्वातंत्र्याकडे जाणे. प्रेम कधीच प्रेमाची नजर चुकवत नाही. त्याचा प्रभामंडल त्याच्या वस्तूवर असतो. एक आश्चर्य आहे की एक मित्र कधीही सुंदरपेक्षा कमी वाटू शकतो. परिपक्व वयाच्या आणि त्याहून मोठे धडे असलेल्या पुरुष आणि स्त्रियांनी अंधारात किंवा अंधकारात न पडता आरोग्य आणि अमरत्व प्राप्त केले पाहिजे. अमर मन शरीराला अलौकिक ताजेपणा आणि निष्पक्षतेने फीड करते. त्याला विचारांच्या सुंदर प्रतिमा पुरवते आणि भावनांच्या त्रासांचा नाश करते जे प्रत्येक दिवस जवळच्या थडग्यात आणते.
तुम्ही म्हणता का की आत्मा हा शरीरावर ताबा ठेवण्यास सक्षम आहे हे ओळखण्याची वेळ अजून आलेली नाही? येशूला आठवा, ज्याने जवळजवळ 19 शतकांपूर्वी आत्म्याच्या सामर्थ्याचे प्रदर्शन केले आणि म्हटले, जो माझ्यावर विश्वास ठेवतो, मी जी कार्ये करतो तो देखील करील, आणि ज्याने असेही म्हटले होते, पण वेळ येत आहे, आणि आता आहे, जेव्हा खरे उपासक आत्म्याने आणि सत्याने पित्याची उपासना करतील. पहा, आता स्वीकारलेली वेळ आहे. पहा, आता तारणाचा दिवस आहे, पौल म्हणाला. लवकरच किंवा नंतर आपण हे शिकू शकतो की मनुष्याच्या मर्यादित क्षमतेचे बेड्या या भ्रमाने बनवले जातात की तो आत्म्याऐवजी शरीरात राहतो, आत्म्याऐवजी पदार्थात राहतो. तुम्ही तुमचा देव परमेश्वर ह्यावर पूर्ण अंतःकरणाने, पूर्ण जीवाने व पूर्ण मनाने प्रीती करा का? या आज्ञेत बरेच काही समाविष्ट आहे, अगदी सर्व केवळ भौतिक संवेदना, स्नेह आणि उपासना यांचे समर्पण. हा ख्रिश्चन धर्माचा एल डोराडो आहे. यात जीवनाचे विज्ञान समाविष्ट आहे, आणि केवळ आत्म्याचे दैवी नियंत्रण ओळखले जाते, ज्यामध्ये आत्मा आपला स्वामी आहे, आणि भौतिक ज्ञान आणि मानवाला स्थान नाही. मी आता चर्च मॅन्युअलमध्ये दिलेल्या मेरी बेकर एडी कडून तीन दैनंदिन कर्तव्ये वाचू. रोजची प्रार्थना. दररोज प्रार्थना करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. तुझे राज्य ये. माझ्यामध्ये दैवी सत्य, जीवन आणि प्रीती यांचे राज्य स्थापित व्हावे आणि माझ्यापासून सर्व पापांवर राज्य करू द्या. आणि तुझे शब्द सर्व मानवजातीचे स्नेह समृद्ध करू आणि त्यांच्यावर राज्य करू दे. हेतू व कृतींचा नियम. The mother चर्चच्या सदस्यांच्या हेतू किंवा कृतीबद्दल वैरभाव किंवा केवळ वैयक्तिक आसक्तीस उत्तेजन देऊ नये. विज्ञानात दैवी प्रेम एकट्याने माणसावर राज्य करते. आणि एक ख्रिश्चन वैज्ञानिक प्रेमात गोड सुविधांना प्रतिबिंबित करते, पापाची निंदा करते, खरा बंधुता, दानशूरपणा आणि क्षमा यामध्ये. या चर्चमधील सदस्यांनी दररोज सर्व प्रकारच्या वाईटापासून वाचलेले भविष्य सांगण्यापासून, न्यायनिवाड्यापासून, निंदा करण्यापासून, समुपदेशनातून, प्रभाव पाडण्यापासून किंवा चुकीच्या मार्गाने प्रभावित होण्यापासून वाचण्यासाठी प्रार्थना करावी.
कर्तव्याची सतर्कता. आक्रमक मानसिक सूचनेविरुद्ध दररोज स्वतःचा बचाव करणे, आणि देव, त्याचा नेता आणि मानवजातीबद्दल त्याच्या जबाबदारीया हलत या विसरणे किंवा दुर्लक्ष करणे हे या चर्चमधील प्रत्येक सदस्याचे कर्तव्य असेल. त्याने केलेल्या कृत्यांबरोबरच त्याचा न्याय होईल.